इलेक्शनचं वारं सुरू आहे, काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, कोणी कामं केली आहे?
अ, कामं जर म्हटलं ना तर आपले पांडुरंगजी पवारजी जे आहेत ते पहिले जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते. त्यांनी विशेषतः करून खोडदवरती भरपूर त्यांची कृपा आहे आणि विशेषतः आमच्या मळ्यामध्ये म्हणजे कुचिक मळा सहा नंबर चारी, तर त्या चारीचा म्हणजे जो रस्ता होता तो खाली अ, गावापर्यंत येण्याचा, तर त्याच्यावर त्या वड्यावरती त्यांनी मिनिमम साठ ते पासष्ट लाखाचा ब्रिजचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि विशेषतः आम्हाला ती अ, म्हणजे त्या रस्त्याचा म्हणजे आत्तापर्यंतचा लय प्रॉब्लेम होता आणि तो त्यांनी अ, रस्त्याच्या माध्यमातून तो त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे. आणि विशेषतः आम्हाला जाण्या येण्यासाठी त्या वाड्यावर ब्रिजची सक्त गरज होती आणि त्यांनी ह्या चालू वर्षीच ते काम करून टाकलं, विशेषतः त्यांची सत्ता नसताना.
काय मग एकंदर काय सगळ्यांना निवडणूक झाल्यानंतर चित्र काय असेल?
आता चित्र काय जे असेल ते असं, आता हे तर मग भरपूर टफचे पुढचे पण अ, उमेदवार ते पण टफचेच दिसतात आणि हे पण टफचे दिसतात. आणि विशेष करून जो आमच्या कामासाठी म्हणजे आमच्या पाठीमागं धसतो, आम्ही त्यांच्याच पाठीमागं असणार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.